मित्रो, आज एक जुनी आठवण तुमच्यासमोर मांडणार आहे. ऐंशीच्या दशकात जेव्हा मी शाळकरी वयात होतो, घरात माझ्या काकानं त्याचा पगार झाला, पगार वाढला, सरकारी नोकरी लागली, ते चौदा इंची टी व्ही आणला होता, ब्लॅक अँड व्हाईट. तो आमचा हक्काचा टी व्ही येईपर्यंत आम्ही सारेच दुसऱ्यांच्या दारात किंवा खिडकीत उभे राहून टी व्हीवरचे कार्यक्रम पाहायचो. गिरगावातल्या खेतवाडीतल्या चाळींमध्ये ज्यांनी दिवस घालवले असतील त्यांना हा अनुभव तर आलेलाच असेल. छायागीत, चित्रहार, शनिवार संध्याकाळचा मराठी आणि रविवारचा हिंदी सिनेमा, या व्यतिरिक्त पुढे मग गजरा, शब्दांच्या पलीकडले वगैरे इतर जे कार्यक्रम मुंबई दूरदर्शन की भेट म्हणून दाखवले जायचे. या गजरा नावाच्या कार्यक्रमातूनच प बबन प्रभू असोत की लक्ष्मीकांत बेर्डे, चेतन दळवी, सुधीर जोशी अशा कसदार विनोदवीरांची ओळख आमच्यासारख्यांना झाली. यात आणखीन एक नाव घ्यायचं झालं तर विजय कदम हा हरहुन्नरी कलाकार. विजय पाटकर, जयंत वाडकर, विजय कदम, प्रदीप पटवर्धन नावं आठवतात का बघा. ही सगळी नावं हे मराठी कलाकार हे नाटकांसोबतच दूरदर्शनवरच्या गजऱ्यातली फुलं बनून अनेकदा मराठी प्रेक्षकांना सुखावत गेले आणि मनात घर करत गेले. लक्षाचा झंझावात सुरू झाला ना, विनोदी झंझावात, तो सुपरस्टार झाला नंतर. तेव्हा आधीच जे प्रस्थापित होते नट अशोक सराफ, सचिन, महेश कोठारे यांनासुद्धा कुठेतरी इनसिक्युरिटी आली असेल, असुरक्षितता जाणवली असेलच. पण विजय कदम नावाचा अवलिया हा एका बाजूला आपला वेगळ्या पठडीतला जो अभिनय आहे तो सादर करत प्रेक्षकांना खिळवून ठेवत होता. विजय कदम यांनी सादर केलेल्या एका नाटकाबद्दल बोलायचं, इच्छा माझी पुरी करा, त्यामधला तो इबली शिपाई आपण आजही विसरू शकत नाही. काही मराठी सिनेमे त्यांच्या वाटेला आले, पण त्यात दुय्यम भूमिकाच त्यांच्या वाट्याला आल्या होत्या. पण विजय कदम हे रंगभूमीवरचे सरदार होते. तिथं त्यांनी आपली रंगसेवा बरीच वर्ष रुजू केली. मागच्या काही वर्षात पडद्यावरून गडप झालेले विजय कदम सार्वजनिक कार्यक्रमातही दिसणं कमी झालं होतं. मराठी कलावंत म्हटला की संघर्ष आलाच, कारण असं यश काही सहजासहजी त्यांना मिळालेलं नसतं. आता या कलावंतांनी त्यांच्या संघर्षाच्या काळात, उमेदीच्या काळात, जेव्हा उमेदवारी केलेली असते त्या काळात प्रचंड कष्ट उपसलेले असतात. मराठी कलाकार त्याला अपवादच नाही आहे, कारण इथं बॉलिवूडसारखी घराणेशाही चालत नाही ना, ते नेपोटिझम जे म्हणतात ना ते नाही आहे इथे. जे नाणं खणखणीत तेच चालतं, तेच वाचतं. तर लक्षापासून विजय पाटकर, प्रदीप पटवर्धन, प्रशांत दामले ते विजय कदम ही सारीच मंडळी प्रचंड संघर्षातून वर आलेली होती आणि आमच्या पिढीचे ते स्टार होते, आमचे लाडके अभिनेते होते हे सगळे. त्यातल्या पट्याची म्हणजे प्रदीप पटवर्धन, कारण तो आमचा गिरगावची शान होते आमच्या गिरगावची प्रदीप पटवर्धन.
पट्याची एक्झिट, त्यानंतर विद्याधर जोशी असोत की अतुल परचुरेसारखा गोंडस अभिनेता, त्याला जो कर्करोगाचा सामना करावा लागला ना, ती कहाणी ती जेव्हा आपल्या समोर आली, आपल्या आपल्या कानावर पडली, किती वेदना झाल्या होत्या सामान्य मराठी माणसाला. सारं वेदनादायकच होतं. पण नुकतीच म्हणजे अगदी चार दिवसांपूर्वी विजय कदम यांच्या दुःखद निधनाची बातमी ही मनाला चुटपुट लावून गेली. कारण विजय कदम हे प्रदीर्घकाळ कॅन्सरशी झगडत होते हे जगाला माहीतच नव्हतं. बरं, आपला एखादा जवळचा माणूस आजारी असतो, बरेच दिवस तो संघर्ष करतो जीवन मरणाशी आणि एके दिवशी काळ त्या लढाईत जिंकतो, तेव्हा त्या पराभवाची आपली मानसिक तयारी झालेली असते, जाणार आहे एक दिवस. पण आपल्या हृदयाचा एक कोपरा असा असतो, त्या कोपऱ्यात असणाऱ्या व्यक्तीच्या अशा एक्झिटची अकस्मात बातमी आपल्या कानावर येणं हे जास्त धक्कादायक आणि दुःखदायक असतं. विजय कदम यांच्याबद्दलची बातमीसुद्धा मनाला चुटपुट लावून गेली. पण कालच त्यांच्या या जीवन मरणाच्या संघर्षात त्यांच्या सदैव सोबत असणाऱ्या त्यांच्या पत्नी, ज्या स्वतःही अभिनेत्री होत्या, पद्मश्री जोशी, पल्लवी जोशी यांची बहीण पद्मश्री यासुद्धा ऐंशीच्या दशकात नाटकात, सिनेमात, टी व्हीमध्ये, टी व्हीवरच्या कार्यक्रमातही दिसायच्या. पण पुढे त्यांचा वावर कमी झाला. पण याच पद्मश्रींनी विजय कदम यांच्या आजारपणात खमकेपणानं त्यांना साथ दिली. मराठी कलाकार म्हणजे आर्थिक बाजू कमजोर असणारच होती, त्यात कर्करोगासारखा आजार, या लढ्यात त्यांना आलेल्या अडचणी त्यांनी एका मुलाखतीत सांगितल्या. मेडिक्लेमवाल्या कंपन्या सामान्य माणसाला कसं गंडवतात, नाडतात, नडतात, हा अनुभव तर विदारकच आहे. पण अशा परिस्थितीत काही राजकारणी मंडळी कशी देवासारखी धावून येतात हे सुद्धा या मुलाखतीतून समजलं मला. काही राजकारणी आहेत आपल्याकडे जे कुणाच्या कापल्या करंगळीवर मुतणार देखील नाहीत. अनुभव आलेला आहे आपल्याला. अडीच वर्षांचा जो कोविडचा कालावधी होता, त्या कालावधीत कोमट पाणी सम्राट म्हणून जे पाटणकर काडावाले मुख्यमंत्री बसले होते सत्तेत, त्यांच्या नावाने चालवलं जाणारा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष आणि तो सहायता निधी जो असतो, ती आणीबाणीची वेळ होती, सगळीकडेच वैद्यकीय सहायतेची गरज होती. अशा वेळेला या कक्षाकडून अडीच कोटी रुपये देखील वाटले गेले नाहीत आणि मागच्या अडीच वर्षाच्या कालावधीत जवळपास अडीचशे कोटी रुपये वाटले गेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून. हा फरक आहे माणसाच्या फितरत असते ना, माणसाची स्वभाव जो असतो. आता हे पैसे कुठून येतात? सरकारी पैसे आहेत, काही दानशूर लोक मदत करतात या निधीला, तिथे जमा होतो, सरकारकडून तरतूद केली जाते, त्यामुळे तो तो निधी जो मुख्यमंत्री सहायता कक्षाचा निधी आहे तो निधी जमा होतो. त्यातून जर कुणाला सढळ असते मदत करायची असेल तर कुणाच्या बापाचं काय जाते? पण त्यासाठी जिगर लागते ना, दानत लागते हात मोकळा सोडण्याची. पण ती काहींमध्ये नसते, काहींमध्ये आहे. आपल्याला अनुभव आलेला आहे. कसं असतं, हे सगळी मदत योग्य वेळी योग्य लोकांना मिळणं आणि त्यातून योग्य उपचार होणं, त्याहीपेक्षा त्याच्या पुढे जाऊन ती व्यक्ती वाचणं, आपल्यात असणं, राहणं हे महत्त्वाचं असतं. कुणी कितीही मदत करा, काळाच्या पुढे कोणाचं काहीच चालत नाही, हे तितकंच खरं असलं तरी पद्मश्री यांच्या बोलण्यात दोन राजकीय नेत्यांचा उल्लेख आला आहे ज्यांनी पुढे सरसावत मदत केली आहे त्यांना. त्यात अर्थात नेहमीप्रमाणे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेतच. मंगेश देसाई आणि सुशांत शेलार हे शिंदे साहेबांच्या निकटवर्तीयांमध्ये गणले जातात अलीकडे, मराठीतले कलाकार आपले. वर्षावर किंवा नंदनवन हे जे शासकीय निवासस्थान आहेत मुख्यमंत्र्यांची, या बंगल्यावर दोघांपैकी एक तर दिसतोच दिसतो तुम्ही जेव्हा जाल तेव्हा. या मंडळींच्या मार्फत अनेक गरजू कलावंत आज थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आपलं गाऱ्हाणं मांडू शकतात. vijaykadam यांच्या आजारपणात केमोथेरपीला मदत म्हणून मुख्यमंत्री धावले वेळील. तसंच त्यांच्या मेडिक्लेम संदर्भातल्या अडचणीला उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसही धावून आले. म्हणजे त्या मुलाखतीत पद्मश्रींनीच सांगितले सगळे.
मला असं वाटतं की पहिली मदत ईश्वराची, कारण ज्या वेळेला तुमच्यावर संकट येतात तो तुम्हाला इतपतच संकट देतो की ती सहन करायची तुमच्यामध्ये ताकद असायला पाहिजे, आणि जर जास्त मोठं संकट असेल तर ती ताकदही तो देतो.
हां.
त्यामुळे एक मानसिक खंबीरपणा कसा ठेवायचा आणि ह्याला जो आजार झालाय त्याच्यातनं हा मानसिक जर खचला असेल तर आपण त्याच्यासमोर जर रडत बसलो तर तो आणखीन खचेल. त्यामुळे आपण त्याला उभारी देणं गरजेचं आहे. ह्या दृष्टीने मी आणि गंधार खूप पॉझिटिव्हली त्याला हे करत होतो, त्याच्याशी वागत होतो.
खूपच.
आणि अशी आपल्या इंडस्ट्रीमध्ये मी जास्त कोणाला कळून दिलं नव्हतं त्यावेळेला, कारण होत होतं की प्रत्येकाला हा मी जगन्मित्र आहे रे, त्यामुळे मी कोणालाही सांगितलं नाही.
उत्तम. हां.
त्याची पहिल्या चार किमो झाल्या, मग दोन सर्जरीज झाल्या, त्याच्यानंतर मी दोनच जणांना सांगितलं, एक म्हणजे विजय पाटकर आणि जयवंत वाडकर, बाकी मी कोणालाही कळून दिलं नव्हतं. आणि नंतर मग मला एका मोमेंटला सी एम साहेबांकडनं थोडी मदतीची गरज होती, त्यावेळेला सुशांत शेलार आणि मंगेश देसाई या दोघांनी मला मदत करून मग सी एम साहेबांपर्यंत माझं बोलणं झालं, मग त्यांच्याकडनं मला मदत मिळाली.
हो.
आणि नंतर ज्या वेळेला पहिलं किमो करायचं ठरलं, मी आमच्या इन्शुरन्स कंपनीला कळवलं की बाबा असं असं झालेलं आहे, मला किमो करायचे. आणि नेमकं आम्ही नानावटीत किमो करणार होतो आणि नानावटी त्यांच्या लिस्ट ऑफ कॅशलेस हॉस्पिटल्समध्ये होतं. तर जी मुलगी एजंट होती ती म्हणली की हां तुम्ही कॅशलेस फॉर्म भरा, सगळं होईल वगैरे. मी कॅशलेस फॉर्म भरला, फेब्रुवारीमध्ये किमो सुरू झाल्या आणि मला कंपनीचं लेटर आलं की तुमचा इन्शुरन्स आम्ही अप्रूव्ह नाही करत, कारण याला डायबिटीज आहे ते तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. म्हटलं असं कसं शक्य आहे, त्याला चौदा वर्ष डायबिटीज आहे, चौदा वर्ष वेगवेगळ्या कंपन्यांकडे माझा इन्शुरन्स आहे आणि तुमच्याकडे मी पोर्ट केलेली पॉलिसी आहे, बघा तुमच्या पॉलिसीच्या पहिल्या पेजवर लिहिलेलं आहे त्याला डायबिटीज झालाय. ते रिफ्युजच केलं. मग त्यामुळे ती एक लढाई. मग मी बीमा लोकपालमध्ये त्यांच्या विरुद्ध केस केली ती केस मी जाऊन त्यांच्या त्या केसच्या तारखेला जाऊन हजर राहत होते त्या एन I सीच्या बिल्डिंगमध्ये पार्ल्याला. तिथे जाऊन ती केस लढवून माझ्या बाजूने निकाल लागला, तरी ते पेमेंट करायला तयार नाही. मग मी फडणवीस साहेबांकडे अप्रोच केलं, त्यांना जाऊन भेटले. त्यांचे प्रशासकीय अधिकारी आहेत संतोष राऊत म्हणून, त्यांनी मला खूप मदत
शिंदे-फडणवीस ही जोडगोळी राजकारणाच्या पलीकडचं मैत्र जपणारे आहेतच, पण गरजूंना मदत करताना आउट ऑफ the way जाऊन चाकोरी बाहेरचा मार्ग अवलंबून असाध्य ते साध्य करून देतात. हा आजवरचा छुपा अनुभव आहे. अगदी आमचा मित्र अश्विन अघोर जेव्हा जीवन मरणाचा संघर्ष करत होता तेव्हासुद्धा या दो दोघांनी जी काही मदत केली आहे ती स्वतः अनुभवलेली मी. अशा मदतीचा बाहेर जनसामान्यांमध्ये जास्त गवगवा होत नाही, कारण देणाऱ्यानं उजव्या हातानं दिलंय ते डाव्या हाताला समजतही नाही. तसा या दोन्ही नेत्यांचा खाक्या आहे. राजकारणाच्या दलदलीतही माणुसकीचं कमळ फुलतं याचंच हे प्रतीक आहे. पण दुर्दैवानं या मदतीनंतरही विजय कदम यांना आपण वाचवू शकलो नाही. हे शल्य मात्र या दोन्ही नेत्यांना आणि समस्त मराठी प्रेक्षक वर्गाला निश्चितच राहील. विजय कदम यांच्यासारखा खळखळून हसवणारा एक बहुरंगी अभिनेता आपल्याला सोडून गेलाय ही कल्पनाच अस्वस्थ करणारी आहे. मराठी नाट्यसृष्टीसह सिनेमा आणि दूरदर्शनवरच्या आठवणी जपणाऱ्या एका पिढीचं हे नुकसान आहे जे कधीही भरून येण्यासारखं नाही. तुम्हाला आम्हाला खळखळून हसवणारा लक्षा तो सुद्धा असाच अकाली अचानक गेला. जेव्हा तेव्हा जशी चुटपुट लागली होती ना, तशीच अवस्था विजय कदम यांच्या जाण्यानं मराठी माणसाची झालेली. स्वर्गात बहुधा लक्षा, पट्या, विजय कदम टुरटूरचे सदाबहार प्रयोग करत असतील आणि देवालाही पोट धरून हसवत असतील. तर हीच सद्भावना व्यक्त करून थांबतो. पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद. नमस्कार.